एक व्यक्ती आपले कुटुंब, नातेवाईक, मित्र, शेजारी, कामाच्या ठिकाणचे अधिकारी यांच्यापासून खूप परेशान झाला आणि दुःखी होऊन समाधानासाठी आपल्या गुरूंकडे गेला. आपली व्यथा गुरुला सांगताना म्हणाला, माझे अधिकारी, माझी पत्नी, माझी मुलं, माझ्या आजूबाजूचे लोक सर्वजण खूप स्वार्थी आहेत. कुणीही चांगलं नाही. मी काय करू गुरुजी? त्या व्यक्तीचं सगळं बोलणं ऐकून झाल्यावर गुरुजी म्हणाले, पुत्र, निसंकोच तुझी समस्या खूप गंभीर आहे. वेळीच याचे समाधान करणे आवश्यक आहे. तू आज रात्री इथे आश्रमातच राहा. मी रात्री विचारमंथन करीन आणि सकाळी तुला तुझ्या समस्येचे समाधान सांगीन. त्या व्यक्तीला आपल्या गुरुवर अतूट विश्वास होता. त्यामुळे आश्रमात राहण्यासाठी तो तयार झाला आणि आश्रमातील निवासी लोकांजवळ गेला. पहाटे पूजा अर्चा झाल्यावर गुरुजींनी इतर लोकांच्या समस्येचे समाधान केल्यानंतर शेवटी त्या व्यक्तीला बोलवले. आश्रमात एक रात्र घालवण्याचा अनुभव आपल्या गुरूंना सांगण्यापासून तो माणूस स्वतःला थांबवू शकला नाही आणि म्हणाला, गुरुजी, तुमच्या आश्रमातही स्वार्थी लोकांनी आपला तळ ठोकला आहे. प्रत्येकजण तुमच्याकडून स्वतःच्या इच्छापूर्तीसाठी इथे राहिला आहे. गुरुजींनी त्याचे म्हणणे गांभीर्याने ऐकले आणि शेवटी म्हणाले, मी तुला एक कथा सांगतो, ती लक्षपूर्वक ऐक. या कथेमध्येच तुझ्या समस्येचे समाधान आहे. एका गावात एक खास खोली होती, ज्यामध्ये एक हजार आरसे लावले होते. एक मुलगी त्या खोलीत गेली आणि खेळू लागली. तिने बघितले की एक हजार मुलं तिच्यासोबत खेळत आहेत. ती त्या मुलांचे प्रतिबिंब बघून खूप आनंदी झाली. तिने टाळी वाजवली की ती मुलं पण टाळी वाजवायची. ती हसली की तिच्यासोबत सर्व मुलं हसायची. तिने उडी मारली की सर्वजण तिच्यासोबत उडी मारायचे. तिला ती जागा जगातील सर्वात उत्तम ठिकाण आहे असे वाटले आणि तिला नेहमी इथे यायला आवडेल असा विचार तिने केला. मुलगी गेल्यानंतर काही वेळाने त्याच ठिकाणी कुठून तरी एक दुःखी माणूस आला. त्याला आजूबाजूला हजारो उदास चेहरे दिसले. ते बघून तो व्यक्ती आणखी दुःखी झाला. त्याने त्या सर्वांना तिथून हटवण्यासाठी धक्का मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्याला हजारो हात ढकलताना दिसले. तेव्हा त्याला ती जागा जगातील सर्वात वाईट ठिकाण आहे असे वाटले आणि तो पुन्हा इथे कधीही येणार नाही असा विचार करून त्याने ते ठिकाण सोडले. अगदी अशाच प्रकारे हे जगसुद्धा एक खोली आहे, ज्यात हजारो आरसे लागले आहेत. ज्याप्रमाणे प्रत्येक क्रियेची प्रतिक्रिया असते, अगदी त्याप्रमाणे आपण जसा विचार करतो, आपल्या मनात जशा भावना आहेत, त्यानुसार आपल्या सभोवतीचे जग आपल्याला दिसते. जे आपल्या मनात आहे तेच प्रकृती आपल्याला देते. आपल्या मनाप्रमाणेच आपल्याला हे जग दिसते. म्हणून आपले मन आणि हृदय स्वच्छ ठेवा, म्हणजे हे जग आपल्याला स्वर्गासारखे सुंदर वाटेल.
आपल्याला समोरचा व्यक्ती सुधारला पाहिजे असं वाटतं, पण त्या व्यक्तीला सुधारण्याच्या नादात आपणच त्याच्यासारखे होऊन जातो. मग आपण आनंदी राहण्याऐवजी त्या उदास माणसासारखे कधी दुःखी होतो हे आपल्यालाच समजत नाही. दुसऱ्यांच्या कमतरता, त्यांचे गुण कधी आप आपण आत्मसात करतो हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून नेहमी आनंदी राहायचे असेल तर स्वतःमध्ये सुधारणा करा. नेहमी इतरांमध्ये चांगले शोधण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जीवन त्या आनंदी मुलीसारखे सुंदर होईल. आजूबाजूचे जग सुंदर दिसेल. जय श्रीकृष्ण.